रामकृष्ण हरिमाऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज श्री दत्तप्रभूंचा सुंदर असा एक पाळणा म्हणणार आहे, तर घ्या याचा आनंद. पहिल्या दिवशी पहिला थाट, ब्रह्मा विष्णू आणि महेश, अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदीन, जो बाळा जो जो रे दो. दत्त बाळाचे चरण वंदीन, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलाशी वाजली घंटा, पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनासी सुंठडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगर जनाशी सुंठडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी ती विभूती सुंदर, शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभती सुमणांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभती सुमणांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजळले, गुरुदत्त हो जन्मास आले, पंचामृत तेथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तेथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडतावनी, केळी नारळ चाफा चंदन, नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा खाली बसण्याला, कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबराखाली दत्त बसती, दत्ता मागोनी वृक्ष पूजती, तया होई पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो. तया होई पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो.
10व्या दिवशी स्नान काशीला, भिक्षेसाठी आले करवीर नगरीला. अन्नप्रसाद माहूर घडला, प्रत्येक दिवशी हा नेम चालला. जो बाळा जो जो रे जो, प्रत्येक दिवशी हा नेम चालला. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. हा दत्तप्रभूंचा पाळणा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा. जय हरी.